मोरया मोरया गणपती बाप्पा मोरयाचा गजर, ढोल ताशांच्या दणदणाटामुळे निर्माण झालेला जोश. जल्लोषात बुधवारी गणाधिपतीचे थाटात आगमन झाले. त्र्यंबकेश्वर येथील लक्ष्मीनारायण चौकात त्र्यंबकेश्वरचा महाराजा या श्रींच्या मूर्तीची स्थापना विघ्नहर्त्याच्या येण्यामुळे त्र्यंबकेश्वर शहरात नवचैतन्य निर्माण झाले. सुखकर्त्याच्या स्वागतासाठी त्र्यंबकेश्वर शहरवासियांनी जय्यत तयारी केली असून या त्र्यंबकेश्वरच्या महाराजा गणपतीचे आगमन मिरवणूक त्र्यंबकेश्वर शहरामध्ये जोरदार पार पडली. या प्रसंगी मोठ्या संख्येनं त्र्यंबकेश्वर शहरवासीय उपस्थित होते. अतिशय जल्लोषपूर्ण तसेच उत्साहाच्या वातावरणात या गणेशाचे आगमन मिरवणूक पार पडली. याबाबत अधिक माहिती अध्यक्ष वेदांग फडके यांनी दिली असून या प्रसंगी अध्यक्ष वेदांग फडके, उपाध्यक्ष अथर्व कहाणे, खजिनदार वैभव कडलक, सरचिटणीस योगेंद्र उपासनी, सचिव सूरज बालमे, कार्याध्यक्ष प्रणित मेढे, आकाश हरले, हिमांशू देवरे, आविष्कार शिंदे यांच्यासह मोठ्या संख्येनं गणेशभक्त उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदासी, त्र्यंबकेश्वर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.